नमस्कार. सगळ्यांना माहीत आहे, जो बैल एक स्पीडने पळत होता, जो गौतम भैया काकडे यांच्या दावणीला होता, त्यांच्या दावणीतून तोडकर यांनी बैल नेला आणि बैलाचे फेरे वगैरे चालू केले. परंतु माळशिरसच्या हिंदकेसरीच्या मैदानामध्ये सगळ्यांना वाटत होतं 11 तारखेला दिसेल, 11 तारखेला सुद्धा दिसला नाही तो बैल. परत 16 तारखेला दिसेल, 16 तारखेला सुद्धा नाही दिसला. नक्कीच खूप सगळ्यांना निराशा झाली असेल की बैल येणार होता परंतु का नाही आला, का नाही आणलं त्या बैलाला. कारण तो बैल आत्ता सध्या छत्रपती संभाजीनगरमध्ये आहे, त्याचे फेरे काढण्यात ते चालू आहेत. कारण की तुम्हाला माहिती आहे बैल एक वर्ष झालं जागेवरती होता. हा आधीमध्ये फेरे टाकत असतील काय माहीत नाहीये, परंतु जो बैल आहे तो व्यवस्थितपणे पूर्ण फिट झाल्याशिवाय मैदानात काढायचा नाहीये त्यांनी सांगितलेलं आहे. सगळ्यांनाच अपडेट आपल्याकडे आली, कारण आता हा सगळे म्हणणार की हा मनाचा फेकतोय काय. नक्की इंस्टाग्रामवरती त्यांचं पेज आहे, नक्कीच फॉलो करा, तिथं आपल्याला सगळी अपडेट मिळते त्यांची सुंदरबद्दल. की बैल जो आहे फेरे काढण्यात येतोय चांगला, 3 फेऱ्यासाठी त्याला तयार करण्यात येतोय. कारण की कसं आहे, एक वर्ष झालं तो जागेवरती बसून होता, त्याच्यामुळे 3 फेऱ्याच्या मैदानात त्याला म्हणावा असा दम भेटत नसेल. त्याच्यामुळे त्यांनी सांगितले की 3 फेरे जोपर्यंत तो व्यवस्थितपणे काढत नाहीये तोपर्यंत तो मैदानामध्ये दिसणार नाही. आणि नक्कीच दिसेल मैदानात, सगळ्यांना उत्सुकता आहे. कारण की तोडकर यांनी सांगितलंय की तो बैल पहिल्यासारखाच पळतोय आणि नक्कीच त्यांचं नाव, सरांचं नाव सगळ्यांना माहीत आहे, तो बैल कुणाच्या नावावरती आहे, परंतु आता संतोष तोडकर यांच्या मालकीचा तो बैल झालेला आहे. त्याच्यामुळे तो बैल कुणाच्याही नावाने असू द्या, तो बैल पळू द्या, तो बैल पळणं खूप महत्त्वाचं आहे. कारण त्याचा पळ बघण्यासाठी सगळं महाराष्ट्राचे बैलगाडी शौकीन त्यांना उत्सुकता लागली की तो मैदानामध्ये कधी दिसतोय. कारण तो बैल जर दिसला तर नक्कीच त्याचा पळ हा एक चित्त्याप्रमाणेच आहे. सगळ्यांना माहीत आहे, जिथं अंगापूरच्या फाटीत गट निघत नाही, सेमी निघत नाही, त्या पठ्ठ्यानं गट सेमी त्या फाटीतनं काढलाय आणि फायनल सुद्धा तिथंच लागला, गाडी 2 नंबरात उतरली, तिथूनच खरेदी केली होती आपल्या निंबाळकर सरांनी. माळशिरस येथील बैल आहे तो. नक्कीच त्या सुंदरला डोळे आतुरले आहेत की तो मैदानामध्ये कधी दिसतोय एकदाचा, त्याचा पळ बघण्यासाठी दोन्ही खांदी पळतो आणि त्याला मुंबईमध्ये पण बघण्यासाठी इच्छुक आहे प्रेक्षक मुंबईचं पण. कारण खूप साऱ्या बाईट पडतायत की तो सुंदर का नाही मैदानात, सुंदर का नाही आणला मैदानात. नक्कीच हेच कारण आहे.
की तो 3 फेऱ्यासाठी अजून फिट नाहीये. ज्यावेळेस फिट होईल, मैदानामध्ये येईल, त्याच जोशात, त्याच रागात, राग राग खूप मत त्याला खूप आहे त्या बैलाला. तुम्ही बघितले तो बैल खूप रागीट स्वभावाचा आहे. काय स्पीड आहे त्याला, बिनजोडला तर काय पब्लिक चिरत पळतो, पब्लिक तर चांगलाच पळतो. सगळ्यांनी त्याचा पळ बघितला आदत असतानाच तो. आता तो बघितलं पूर्णपणे बैल झालाय आणि आता तो त्या जोशामध्ये येणार. सबंध महाराष्ट्रात त्याचं नाव घेतलं जातंय. सुंदरचं आगमन कधी होते, सुंदरचं आगमन कधी होते, कारण की जिथं तिथं चर्चा चालू होत्या लाईव्हला चॅनेलवरती, खाली कमेंट्स होत्या की सुंदर कुठे आहे, सुंदर आलाय का नाही त्या मैदानात. नक्कीच थांबा जरा, तो येतोय येतोय, पण परंतु तो पूर्ण ताकदीने येणार तो मैदानामध्ये. आणि काही लोकांचे खाली प्रश्न पण होते, मी बघत होतो लाईव्हला ज्यावेळेस माळशिरसचं मैदान चालू होतं की कोणी धमक्या वगैरे देत असेल, तसं काही नाहीये, कारण की धमक्यांना कोण घाबरत नाही, कारण की तो बैल जो आहे तो आता संतोष तोडकर यांच्या मालकीचा आहे, त्याच्यामुळे भिण्याचं काही कारण नाहीये. नक्कीच ते आणतील संतोष शेठ तोडकर यांना खूप साऱ्या शुभेच्छा देऊया की त्यांनी लवकरात लवकर जो सुंदर जो बैल आहे तो मैदानात आणावा. संबंध महाराष्ट्र उत्सुकला आहे त्याच्या पळण्याच्या पळ बघण्यासाठी. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.